रायगडच्या पालकमंत्री पदाचा राडा थांबण्याचं नाव घेत नाही याचा हा पुरावा. भरत गोगावलेंच्या समर्थनार्थ रायगड जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मुंबईत धडकले. त्यांनी पोलिसांना न जुमानता हुल्लडबाजी करत गोंधळ घातला. गोगावलेंच्या काही कार्यकर्त्यांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनाही धक्काबुक्की केली. दरम्यान भरत गोगावलेंना पालकमंत्री पद न मिळाल्यास अन्यथा रायगड बंद करू असा इशारा देखील दिला.
आमची मुळात पहिल्यापासूनची मागणी आहे की नामदार Bharatshet Gogawale यांना रायगड जिल्ह्याचं पालकत्व त्यांच्याकडे सोपावं, जे योग्य हातामध्ये ते पालकत्व गेलं पाहिजे. आम्ही अनेक वर्ष संघर्ष करतोय आणि आज संघर्ष करून सुद्धा आमच्या पद्धतीचं राजकारण करून जर का डावललं जात असेल तर आम्ही शिवसैनिक हे रायगड जिल्ह्यात आहोत, छत्रपतींच्या भूमीतले आहोत, त्यामुळे अन्याय सहन करणारे आम्ही सैनिक नाही.
आमच्या शिवसेनेचे 3 आमदार आहेत, आमचे गोगावले साहेब पण एक आमदार आहेत आणि मंत्री आहेत आणि हे पालकमंत्रीपद हे मिळावं यासाठी आम्ही धावतोय.
मला तर सर्वात प्रथम उभ्या महाराष्ट्राला एक प्रश्न विचारायचा आहे, त्याग करायचा किती? भरत शेठ प्रत्येक वेळेला त्याग म्हणजे भरत शेठनीच करायचं का? प्रत्येक वेळेला भरत शेठनीच त्याग का म्हणून?
आणि मुख्यमंत्री दावोसवरून आले की त्यांच्याबरोबर मी आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांची चर्चा होईल आणि त्यानंतर सकारात्मक काय सकारात्मक, त्यामुळे तुम्ही शांतता ठेवा. आपण बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आपल्या पाठीशी आहे.
आधी रायगडचं पालकमंत्रीपद आदिती तटकरेंकडे देण्यात आलं होतं. मात्र रायगडमधील शिवसैनिक आक्रमक झाल्यानं पालकमंत्री पदाला स्थगिती दिली. त्यामुळे आता रायगडच्या पालकमंत्री पदावरून मंत्री भरत गोगावलेंनी आक्रमक भूमिका घेतली आहे. याचबरोबर तटकरे कुटुंबियांविरोधात रायगडातील shivsena आणि भाजप कार्यकर्त्यांनी एकी दाखवली आहे. भाजपचे 3 आमदारांचाही भरत गोगावलेंना पाठिंबा असल्याचं बोललं जातंय. रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद काय? रायगड जिल्हा shivsena विरुद्ध तटकरे राजकीय वैर. रायगड जिल्हा शिवसेनेचे 3, भाजपचे 3 आणि राष्ट्रवादीचा एकच आमदार. मंत्रिपदावर वर्णी लागल्यावर भरत गोगावलेंकडून पालकमंत्री पदासाठी मोर्चे बांधणी. राष्ट्रवादीच्या एकमेव आमदार असलेल्या आदिती तटकरेंकडे रायगडचं पालकमंत्रीपद. भरत गोगावलेंना पालकमंत्रीपद न मिळाल्यानं समर्थकांचा राडा.
तटकरे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या मंत्री आदितीताई तटकरे व तटकरे कुटुंबीय यांच्याबद्दल जी भाषा वापरण्यात आली ती केवळ अशोभनीय, निंदनीय आणि निषेधार्ह नाहीच, पण महायुतीच्या धर्मामध्ये कुठेतरी वाकडं काहीतरी घडेल अशा प्रकारची ती वक्तव्य होती.
एक तरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसकडे असावा अशा भूमिकेतनं आमचे तिन्ही नेते या ठिकाणी बोलले. काही आता त्यामध्ये चर्चा करावी लागेल, एकनाथ शिंदे साहेबांची चर्चा करावी लागेल, अजितदादाही चर्चा करावी लागेल. पण भूमिका हीच होती की पूर्ण कोकण मुंबईमध्ये एकही राष्ट्रवादीला पालकमंत्रीपद नाही आहे, त्यांना एक मिळावं. भूमिका सामंजस्याची होती. त्यातनं काही आता थोडे विवाद निर्माण झाले, पण ते विवाद छोटे आहेत, ते लवकर संपतील आणि मला असं वाटतं की याचा तिढा सुटेल.
पालकमंत्री पदावरून महायुतीत सुरू असलेल्या वादामुळे विरोधकांना आयतं कोलीत मिळालंय. सत्ताधाऱ्यांना राज्यापेक्षा स्वतःची काळजी असल्याचं टीका होऊ लागली.
कुठेतरी कोणीतरी नाराज व्हायचं, कुठच्या तरी चेल्यांनी जाऊन रस्त्यावर टायर जाळायचे, रस्ता रोको करायचा आणि मग पालकमंत्रीपदासाठी हावरटपणा, स्वार्थीपणा जो काही आहे, एक तर मंत्रिपदासाठी, नंतर पालकमंत्रीपदासाठी. ठीक आहे, ज्यांनी कोणी जॅकेट शिवून ठेवले असतील त्यांनी शिवून ठेवली असतील, पण प्रत्येक वेळी ते जॅकेट घालायचंच असं नसतं. आणि आपण पाहतोय की नाशिकचं असेल किंवा काल रायगडचं असेल, एवढं रात्री अचानकपणे रात्री मध्यरात्री ही नोटिफिकेशन आल्यानंतर स्थगिती दिली आहे, ह्याच्यात नक्की आम्ही समजायचं तरी काय?
लोकांनी आम्हाला कशासाठी निवडून दिलंय? आपापसात भांडण्या करण्यासाठी नाही, तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी. त्यामुळे मला विचाराल तर मला खरंच या विषयांचा उभं घालायचं, मला हे प्रश्न विचारू नका. बाकी पॉलिसी लेवलचं काही असेल मी काही उत्तर द्यायला तयार आहे. तर कोण कुठला पालकमंत्री, कुठला डिपार्टमेंट, रुसवे फुगवे, प्लीज यार, हे काय घरची स्टोरी नाही आहे, देशाची आणि राज्याची सेवा आहे. Let's get serious.
पालकमंत्री पदावरून भरत गोगावलेंच्या कार्यकर्त्यांनी घेतलेल्या भूमिकेवरून आता संताप व्यक्त होऊ लागलाय. शनिवारी रस्त्यावर उतरत मुंबई गोवा महामार्गावर टायर पेटवत तटकरेंविरोधात खालची भाषा वापरण्यात आली. आता तर थेट आपल्याच पक्षाचे प्रमुख एकनाथ शिंदेंच्या घराबाहेर राडा घालण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण किती रसातळाला गेलं हे यावरून सिद्ध होत आहे. Bureau report, Pudhari news.